नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ओएसिस करिअर पॉईंटच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Maha T E T paper क्रमांक एक साठी अत्यंत महत्त्वाचा असणारा विषय म्हणजे मराठी भाषा. मराठी भाषावर आधारित आपल्याला टी ई टी पेपर क्रमांक एक साठी तीस प्रश्न विचारले होते, जो दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीचा पेपर झालेला होता टी ई टी पेपर क्रमांक एक. यामधील आपण मराठी भाषेच्या म्हणजे मराठी व्याकरणावर आधारित जे तीस प्रश्न विचारण्यात आले होते या तीस प्रश्नांवर विश्लेषणात्मक चर्चा आपण करणार आहोत. या अगोदर आपण दोन हजार तेरापासून ते आत्ता म्हणजे दोन हजार चोवीसपर्यंत जेवढेही टी ई टीचे पेपर झाले म्हणजे टी ई टी पेपर क्रमांक दोन आणि टी ई टी पेपर क्रमांक एक या विषयाचे सब्जेक्ट वाईज व्हिडिओ बनवलेले आहेत. तुम्ही ओएसिस करिअर पॉईंटच्या यूट्यूब चॅनलवर जाऊन प्लेलिस्टमध्ये टी ई टी दोन हजार पंचवीसमध्ये जाऊन सर्व विषयाचे अर्थात मानसशास्त्र, इंग्रजी व्याकरण, गणित, सामाजिक शास्त्र, परिसर अभ्यास असे स्वतंत्र तुम्ही ओल्ड पेपर जे ॲनालिसिस आपण केलेले आहेत ते व्हिडिओ बघू शकता. त्याचबरोबर आपलं तुम्ही आता या वर्षीपासनं म्हणजे तुम्ही टी ई टीची जी सराव पेपर आहे आपली, हे सराव पेपर तुम्ही आपल्या ॲपच्या मार्फतसुद्धा सोडू शकता. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तुम्ही आपलं ॲप डाउनलोड करू शकता किंवा व्हिडिओच्या शेवटी टी ई टी टी ई टीच्या सराव पे पेपरबद्दल आणि ॲपबद्दल सविस्तर माहिती दिलेली आहे. तत्पूर्वी आपण लगेच जो दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मराठीचा पेपर झाला होता टी ई टी पेपर क्रमांक एक, यामधील आपण मराठी व्याकरणाचे प्रश्न पाहूया.
प्रश्न पाहूयात. खालील पर्यायातून समानार्थी शब्दाची विसंगत जोडी ओळखा. लतिका कन्या, आदिम मूळचा, आस्था आपुलकी, फत्तर दगड. जर आपण पाहिलं तर बघा, आदिम मूळचा कन्फर्म बरोबर आहे, आस्था आपुलकी कन्फर्म बरोबर आहे. मग आता लतिका कन्या आणि फत्तर दगड, तर फत्तर पत्थर बरोबर आहे, म्हणजेच विसंगत जोडी काय झाली? लतिका कन्या, हे आपलं उत्तर आहे. आता का? कारण लतिका म्हणजे काय? तर लतिका म्हणजे वेल, लता, वल्लरी. मग आता कन्या शब्दाला समानार्थी काय आहे? मुलगी, पुत्री, सुता, तनया, तनुजा, कन्यका, आत्मजा. म्हणजे दोन्ही विसंगत होते, म्हणून आपलं उत्तर झालं पर्याय एक. पुढील प्रश्न आहे आपला, पुढीलपैकी भिन्न अर्थाचा वाक्प्रचार कोणता? बघा, भिन्न अर्थाचा पाहिजे हा. धाबे दणाणणे म्हणजे खूप भीती वाटणे, अतिशय भीती वाटणे. पोटात गोळा येणे, खूप भीती वाटणे, दोन्ही एकाच अर्थाचे. अंगाचा थरकाप उडणे, खूप भीती वाटणे, तिन्ही पण एकाच अर्थाचे. या तिघांचाही अर्थ काय झाला? एक, दोन आणि तीनचा, की खूप भीती वाटणे, अतिशय भीती वाटणे. <clears throat> अंगाचा तिळपापड होणे म्हणजे काय, तर रागाने फनफन करणे. म्हणून उत्तर काय झालं? ऑप्शन नंबर चार, की हा वेगळ्या अर्थाचा आहे. हे तीन समानार्थी आणि हा भिन्नार्थी. विरुद्धार्थी शब्दाची अयोग्य जोडी कोणती? <clears throat> अनुरूप, विजोड, आवृत्त, परावृत्त, कोवळे, निबर, टवटवीत, मलूल. बघा अयोग्य जोडी विचारली हा, म्हणजे तीनही प्रश्न निगेटिव्ह आहेत, पहिला, दुसरा, तिसरा. <clears throat> अनुरूप उजोड बरोबर आहे, अनुरूप आणि विजोड बरोबर आहे, कोवळे निब्बर बरोबर आहे, टवटवीत मलूल बरोबर आहे. मग उत्तर काय झालं? आवृत्त परावृत्त. का? <clears throat> तर आवृत्त म्हणजे काय, तर जे आपल्याला आपण म्हणतो ना आज आपण आवृत्त झालो म्हणजे ते प्रकाशित आहे असं धरा. तर याच्या विरुद्ध आहे अनावृत्त, अनावृत्त जे उघडे झालेले नाही, अजून खुले झाले नाही. आवृत्त म्हणजे जे खुले झाले, प्रकाशित झाले, सगळ्यांना दिसते असे. मग आता परावृत्त याचा अर्थ काय, तर मागे फिरलेला, मूळ ध्येय सोडून जाणारा. आपण म्हणतो ना तो त्याच्या ध्येयापासून परावृत्त झाला, म्हणजे त्याचं जे टार्गेट होतं तिथून तो आता म्हणजे दुसरीकडे वळाला, परावृत्त झाला. मामाने भाचीस बोलकी बाहुली आणली या वाक्यातील विशेषणाचा प्रकार कोणता? बघा, आणणारे कोण? मामा. काय आणले? बाहुली. बाहुली कशी आहे? बोलकी. मग यामध्ये बोल हा मूळ धातू, की हा प्रत्यय, म्हणजेच बोल धातूला साधित होऊन धातू साधित बनलं विशेषण. ऑप्शन नंबर चार, धातू साधित विशेषण, बोलकी बाहुली. मग आता आणखीन धातू साधित उदाहरण, पिकलेला आंबा, वाहती नदी, हसरी मुलगी, पेटती ज्योत. मग पीक, वाह, हस, पेट, बोल हे धातू आहेत, यांच्यापासून धातू साधित विशेषण बनते. गुणवाचक विशेषण, शुभ्र ससा, रेखीव चित्र, निळा सावळा झरा. संख्यावाचक, पहिला वर्ग, दहावा क्रमांक, द्विगुणित आनंद. सार्वनामिक विशेषण, माझी वही, तो पक्षी, असले गाव इत्यादी. कर्नल संतोष महाडिक आपल्या तुकडीसह पुढे सरसावले. अधोरेखित काय आहे? शब्दयोगी अव्यय. शब्दयोगी अव्यय काय करता आपल्याला माहिती आहे की बघा ते पुढे कसे सरसावले, तुकडीसह म्हणजे संगे, सह, सोबत. ओके, तर सामान्यपणे नामाला जोडून येतं. तुकडी काय नाम आणि वाक्यातील इतर शब्दासोबत सहसंबंध सांगतं. कोण? शब्दयोगी अव्यय.
आम्ही पूर्ण दिवस पाण्यात डुंबलो. पाण्यात विभक्तीचा कारकार्थ पाण्यात, त म्हणजे त ई आ, त ई आ म्हणजे सप्तमी, सप्तमीचा कारकार्थ अधिकरण. कर्म द्वितीयेचा कारकार्थ, करण तृतीयेचा, संप्रदान चतुर्थीचा. पुढीलपैकी नपुसकलिंगी नाम ओळखा. फुगे. आता आपल्याला लिंग ओळखण्यासाठी पहिले एकवचन करावं लागतं. फुगे एकवचन फुगा, तो फुगा पुल्लिंगी. धागे तर एकवचन धागा, तो धागा पुल्लिंगी. सोगे एकवचन सोगा, तो सोगा पुल्लिंगी. आता हे सर सोगा काय आहे, सोगे काय आहे? तर धोत्राचा पडलेला भाग. धोतर नेसताना जर थोडासा काही भाग खाली पडला तर त्याला काय म्हणतात? धोत्राचा सोगा पडला. वांगे ते वांगे, एकवचन अनेक वचन दोन्ही सारखं, हे झालं नपुसकलिंगी. पुढे घेऊयात. आम्हाला उत्कर्षाचा आणि प्रगतीचा मार्ग दिसला. वाक्यातील विधेय ओळखा. आता विधेय भाग ओळखायचा सांगितलेला आहे. आपण पहिले वाक्याला तोडून घेऊ, वाक्य पृथक्करण करू. दिसणारा कोण, बरोबर आहे, कोणाला दिसला, दिस हा झाला मूळ धातू. कोणाला दिसला? आम्हाला. आम्हाला काय झालं? कर्ता. दिसण्याची क्रिया कोणावर झाली? मार्ग. मार्ग काय झाला? कर्म. मार्ग कसा आहे? उत्कर्षाचा आणि प्रगतीचा. हे झालं कर्मविस्तार. ओके. मग आता विधेय भागमध्ये काय काय येतं? तर क्रियापद, क्रियापदाबद्दलची अधिकची माहिती म्हणजे क्रियाविशेषण, कर्म, कर्माबद्दलची माहिती पण पूर्ण माहिती. मग आता बघा, कर्ता जिथं जिथं आहे उद्देश आम्हाला, तिथं पर्याय कटले. आम्हाला पर्याय कटला, आम्हाला पर्याय कटला. मग प्रगतीचा इथं उत्कर्षाचा अन कटलं म्हणून हेही कटलं. मग आपलं उत्तर होईल मार्ग दिसला. ओके. परंतु परीक्षा परिषदेने फायनल आन्सर कीमध्ये उत्तर दोन दिलेलं आहे. पुढे चलूयात. शंकर सावकाराच्या कचाट्यात गवसू नये म्हणून मी त्याला मदत केली. मदत का केली? मदत करण्याचा उद्देश काय होता? तर शंकर सावकाराच्या कचाट्यात गवसू नये. हे वाक्य कसं आहे? तर मिश्र वाक्य आहे. ओके. मग मिश्र वाक्यामध्ये म्हणून जे आलं ते काय आहे? उद्देशबोधक गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय. मग इथं आता आपण थोडीशी माहिती दिली तुम्हाला. बघा, केवळ, मिश्र, संयुक्त हे तुम्हाला सगळं बघता येईल.
पुढीलपैकी मूर्धन्य वर्ण ओळखा. बघा, मूर्धन्य म्हणजे काय? ज्याचा उच्चार करताना मूर्धेला स्पर्श होतो. मग उत्तर काय आपलं? अळ. बघा, मूर्धन्य कोणकोणते आहेत? रू, ट, ठ, ड, ढ, न, र, श, ळ. मूर्धा, मूर्धन्य एकूण किती आहेत? नऊ. ओके, मग आता इतर पर्याय तुम्हाला इथं बघता येईल. पूर्ण डायग्रामच तुम्हाला दिला आहे की याच्यामध्ये मुखाचा भाग कोणता, वर्णाचे नाव काय, कंठ, तालू, मूर्धा. ओके, चला पुढे चलूयात. बघा, आपण आपलं ओयासिस करिअर पॉईंटचं ॲप बनवलं आहे. तुम्ही प्ले स्टोअरमध्ये ओयासिस करिअर पॉईंट सर्च करून ॲप इन्स्टॉल करून डाउनलोड करू शकता किंवा तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही आपली ॲपची लिंक मिळणार आहे. सेट, टी ई टी आणि टॅटसाठी ते उपयोगी आहे. सध्या आपण ॲपमध्ये टी ई टीचा मराठी सराव पेपर बनवलेले आहेत. एकूण दहा सराव पेपर आहेत, पैकी दोन सराव पेपर तुम्हाला फ्रीमध्ये आपल्या ॲपमध्ये सोडवता येईल. त्याचे क्वेश्चन परत तुम्हाला पी डी एफमध्ये व्ह्यूसुद्धा करता येईल. पी डी एफ मिळणार नाही, फक्त क्वेश्चन व्ह्यू करता येईल. त्याचबरोबर त्या प्रश्नांचा पूर्ण तीस प्रश्नांचा व्हिडिओ विश्लेषणसुद्धा ॲपमध्ये उपलब्ध आहेत. दोन पेपर तुम्ही फ्रीमध्ये सोडवू शकता. एकूण पेपर दहा आहेत. राहिलेल्या पेपरसाठी फक्त पन्नास रुपये फीस आहे, जी तुम्ही ॲपमध्येच भरू शकता. पुढे पाहूयात आपण संधी प्रकारानुसार विसंगत पर्याय कोणता? महोदार्य, गंगोघ, दुर्दैव, जनेक्य. तर आपलं उत्तर आहे दुर्दैव. का? कारण की महोदार्य, गंगोग आणि जनेक्य हे तीन स्वरसंधीचे उदाहरण आहे. त्यामध्ये उपप्रकार वृद्ध्यादेश आणि दुर्दैव हा विसर्ग संधीचा उ-, उदाहरण आहे. उपप्रकार विसर्ग रकार संधी. ओके, मग आता महोदार्य, गंगोग आणि जनेक्य कसे बनलेत इथं डिटेलमध्ये दिलं आहे आणि विसर्ग रकार संधी दुर्दैव कसा बनला इथं दिला आहे. हे तुम्ही व्यवस्थित नोट डाऊन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला एक मार्क कन्फर्म होणार आहे किंवा याचा स्क्रीनशॉटसुद्धा तुम्ही घेऊ शकता. पुढीलपैकी अकर्मक कर्तरी प्रयोगाचे वाक्य कोणते? आता अकर्मक कर्तरी आपण प्रयोग कसा ठरवतो? कर्त्यानुसार बदललं तर कर्तरी, कर्मानुसार बदललं तर कर्मणी, दोघांनुसारही बदललं नाही तर भावे. मग आता एक एक आपण बघू. मग यामध्ये एक तुम्हाला ट्रिकनुसार जर जायचं असेल तर अकर्मक कर्तरी आहे म्हणजे जर तुम्हाला अकर्मक धातू ओळखता आला तर फ्रॅक्शन ऑफ सेकंद उत्तर आहे. जसं होतेमध्ये धातू काय आहे? अस. टिपमध्ये धातू काय आहे? टिप. आणमध्ये धातू आहे आण आणि काढलीमध्ये धातू आहे काढ. तर यामध्ये बघा सरळ सरळ तुम्हाला डायरेक्ट उत्तर कसं आलं असतं तर अस हा अकर्मक धातू आहे, झालं उत्तर. जर तुम्हाला अकर्मक सकर्मक धातू माहीत आहे, सिद्ध धातू माहीत आहे तर एका सेकंदात उत्तर आहे, काहीच करायचं काम नाही. ओके, ही झाली ट्रिक. आता आपण बाय प्रोसेस जाऊयात. डोंगरावर हिरवेगार गवत उगवले होते, बरोबर आहे. आता इथे तुम्हाला पहिला प्रश्न विचारायचा आहे, काय? उगवणारे.
नारा नारी नारे. उगवणारे काय होते? गवत. गवत झाला कर्ता. उगवण्याची क्रिया कोणावर झाली? गवतावरच. मग आता गवत काय करा? कर्ता बदला, क्रियापद बदलतं का पहा. डोंगरावर हिरवेगार वेली उगवली होती. वेली उगवली होती कर्त्यानुसार बदललं म्हणजे कर्तरी प्रयोग कन्फर्म. पण अकर्मक आहे का? आहे, वाक्यात कर्मच नाही. उत्तर झालं पर्याय एक. ओके, उत्तर मिळालं. इतर पर्याय आपल्या माहितीसाठी आपण घेऊयात. पक्षी अंगणात दाणे टिपतात. टिपणारे कोण? पक्षी करता. काय टिपतात? टिपण्याची क्रिया कोणावर झाली? दाणे. कर्म आहे. ओके, पण मग आता सकर्मक आहे, मग आता कर्मणी का कर्तरी? तर आपण कर्म कर्ता बदलून बघू. पक्षी ऐवजी आपण काय करू? चिमणी घेऊ. चिमणी अंगणात दाणे टिपते, टिपते झालंय म्हणजे कर्त्यानुसार बदलली, सकर्मक कर्तरी. श्रावणीने नवीन पैठणी आणली. आणणारी कोण? श्रावणी. आणण्याची क्रिया कोणावर झाली? पैठणीवर. ओके, मग आता आणण्याची क्रिया झाली पैठणीवर, आणली श्रावणीने, म्हणजे ते पुन्हा एक क्ल्यू आहे. काय? जर कर्त्याला प्रत्यय असेल तर कर्तरी कन्फर्म नसतो, म्हणजे कर्तरी तर कटला. आता पैठणी शब्द बदलून पहा. श्रावणीने नवीन मोबाईल आणला. आ न ला, कर्मानुसार बदललं म्हणजे हा कर्मणी प्रयोग. ओके, पुढचा पहा. ताईने अंगणात पाना फुलांची रांगोळी काढली. काढणारी कोण? ताई. कर्ता. बघा इथे कर्ताला काय आहे? प्रत्यय, म्हणजे कर्तरी तर नाही काढला. अंगणात पाना फुलाची रांगोळी काढली. काढण्याची क्रिया कोणावर झाली? रांगोळीवर. मग रांगोळी झालं कर्म. जर कर्म बदललं तर कर्मणी. हम्म मग ताईने अंगणात पाना फुलांचा चौकोन काढला, बदललं ना, म्हणजे हे झालं कर्मणी. परत एकदा बघूयात. स आकर्मक कर्तरी पहिलं, दुसरं सकर्मक कर्तरी, नंतर कर्मणी कर्मणी. ठीक आहे, चला पुढील प्रश्न घेऊ. दिल्या आकृतीतील म्हण ओळखून अनुक्रमे दुसऱ्या व सातव्या क्रमांकाच्या अक्षरांनी तयार होणाऱ्या शब्दांची समानार्थी शब्द पर्यायातून निवडा. काय तयार होईल म्हण पहा. सा ली भा री भ का प खा खी. आता एक भपका शब्द दिसायला बघा, भ प का होतो की नाही तयार? बघा, भ प का, भपकापासून म्हण आहे का? आहे ना, भपका भारी आहे आहे, भपका भारी आणि खिसा खाली.
महंत झाली तयार. आता दुसरं अक्षर, पहिलं दुसरं, दुसरं झालं प व सातवं, तिसरं, चौथं, पाचवं, सहावं, सातवं, सा. मग आता यापासून तयार होणार शब्द काय तयार झाला? प सा. गावाकडे आपण म्हणतो ना, पसा भर दाणे दे बरं, पसा भरून पाणी पी बरं, म्हणजे काय तर ओंजळ. पसा म्हणजे ओंजळ. हा शब्द ग्रामीण भागात जास्त वापरला जातो. पसा की पसा भरून काहीतरी दे बरं, म्हणजे ओंजळ भरून काहीतरी दे. पसा शब्दाला समानार्थी शब्द आहे ओंजळ. पुढे आहे, गावावर आलेले भीतीदायक संकटाचा गावकऱ्यांनी मिळून सामना केला. अधोरेखित शब्द समूहास योग्य अलंकारिक शब्द कोणता? गंडांतर म्हणजेच भीतीदायक संकट. इतर पर्याय इष्टापती. इष्ट म्हणजे चांगली, आपत्ती. आता आपत्ती कुठं चांगली असती का? पण असते. जसं बघा, इष्ट असणारं संकट, इच्छित अडचण. समजा बघा एखाद्या प्रोजेक्टचं काम सुरू आहे, त्या कामाला थोडा वेळ झाला, म्हणजे ते वेळेत पूर्ण झालं नाही. आता वेळेत पूर्ण नाही झालं तर ते जे अभियंते हे कर्मचारी ते काय म्हणले, चला बरं झालं इष्टापत्ती झाली की प्रोजेक्ट वेळेत पूर्ण झाला नाही, त्यामुळे आम्हाला नवीन तंत्रज्ञान शिकता आलं व वापरता आलं. ओके, म्हणजे अडचण आली की प्रोजेक्ट लांबला, पण ती इष्ट होती म्हणून इष्टापती. हमरी तुमरी म्हणजे वादावादी, जोरदार भांडण. पर्वणी म्हणजे दुर्मिळ संधी, दुर्मिळ उत्सव. पुढे आहे, पुढीलपैकी समूहदर्शक शब्दाची अयोग्य जोडी म्हटलंय. मडक्यांची उतरण बरोबर आहे, प्रवाशांची झुंबड बरोबर आहे, गवताचा भारा बरोबर आहे. मग अयोग्य काय? नाण्यांची चवड नसते, नाण्यांची असते चळत. चवड काय असते? भाकरींची. पुढचा प्रश्न आहे आपला, माधुरी अतिशय हुशार आहे वाक्याचे अकरणरूपी वाक्य करा. अकरणरूपी म्हणजे काय? तर नकारार्थी, निगेटिव्ह, निगेटिव्ह सेंटेन्स करायचं आहे. माधुरी हुशार नाही, अर्थ बदलला ना. माधुरी खूप हुशार नाही, अर्थ बदलला. माधुरी अजिबात, हे बघा अतिशयला अजिबात, हुशारला मठ्ठ, आहेला नाही, झालं बरोबर. पर्याय क्रमांक तीन. यथा न्याय, न्यायाप्रमाणे विग्रह काय झाला? अव्ययीभाव समास. पहिलं पद महत्वाचं, यथा म्हणजे प्रमाणे, कशाप्रमाणे? न्यायाप्रमाणे. पर्याय दोन. कृष्णासम पाठी राखा बन माझा बंधुराया, अलंकार. तर अलंकार कोणता आहे? उपमा अलंकार. उपमा अलंकारामध्ये काय असतं? दोन वस्तूतील साम्य चमत्कृतीपूर्ण रीतीने जिथे वर्णन केले असते तिथे उपमा हा अलंकार होतो. मग आता त्यामध्ये शब्द पण असतात. जसं इथे काय म्हणलाय, समशब्द, हे बघा समशब्द येतो. इतर पर्यायाविषयी आपण तुम्हाला थोडंसं डी टी पी करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता किंवा नोट डाऊन सुद्धा करू शकता.
अलीकडे पावसाचे प्रमाण खूप कमी झाल्याने वृक्षारोपण मोहीम राबवली पाहिजे. अशुद्ध शब्द पहिलाच अलीकडे अशुद्ध आहे. ली कसं पाहिजे? ली पाहिजे दीर्घ. पावसाचे इथे व पाहिजे. प्रमाण इथे बाणाचं न, खूप इथे दीर्घ उकार. झाल्याने वृक्षारोपण मोहीम, मोहीमचा ही दीर्घ पाहिजे. राबवली पाहिजे, पाहिजेचा ही ऱ्हस्व पाहिजे. किती झाल्यात? एक दोन तीन चार पाच सहा, सहा अशुद्ध शब्द आहेत. ऑप्शन नंबर एक. मी विचारले तुम्ही देशावर प्रेम करता म्हणजे काय करता, या वाक्यात किती विरामचिन्ह येईल? बघा, मी विचारले कॉमा इंटू इन्व्हर्टेड कॉमा, तुम्ही देशावर प्रेम करता म्हणजे काय करता, question mark inverted comma close. किती आले? एक स्वल्पविराम, दुहेरी अवतरण आणि प्रश्नार्थक, तीन आले. ऑप्शन नंबर दोन. भाकरी हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आला? भाकरी कानडी भाषेतून. मग कानडी भाषेतून काय काय आलंय? भाकरी, अन्ना, अक्का, ताई, तूप, डोसा, उसळ, विळी. तेलुगू अनारसा, गदारोळ, किडूक मिडूक. कानडी झालं. पोर्तुगीज बटाटा, तंबाखू, पगार, बिजागरे, कोबी, हापूस, फणस. फारसी खाना, सामान, पेशवा, पोशाख, कामगार. प्रश्न आहे यशवंतराव चव्हाण यांचे आत्मचरित्र, तर कृष्णाकाठ. ओके. सह्याद्रीचे वारे कोणाचं आहे? सुहास लिमये. कऱ्हेचे पाणी प्र के अत्रे. कृष्ण कमळ शिवाजी सावंत. प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेल्या व्यक्तीस तुम्ही कोणते पत्र लिहाल? आता आभार पत्र, कारण ते आपल्या प्रोग्रामला उपस्थित आहेत म्हणून. अभिनंदन पत्र काय असतं? तर समजा आपला मित्र दहावीच्या बोर्डमध्ये पहिला आला, आपण त्याचं अभिनंदन केलं. निमंत्रण आणि तक्रार इथं डिटेल दिलेलं आहे. अभंगाच्या ओळी व रचनाकार यांची विसंगत जोडी ओळखायची. निंबू कडापण देत कोण असे, युक्षा गोडपण कवन करी, संत बहिणाबाई बरोबर आहे. धरीला पंढरीचा चोर गळा बांधून या दोर, संत जनाबाई बरोबर. ऐसे कैसे झाले बंधू कर्म करोनी म्हणती साधू, संत तुकाराम बरोबर. माझे माहेर पंढरी सुखे नांदू भीमातिरी, हे संत जनाबाईंचं आहे, आपल्या सर्वांना माहीत आहे. संत निर्मळा ही विसंगत जोडी झाली. संत निर्मळा यांची बघा अभंग कोणता आहे बघा, निर्गुणाच्या भेटी आलो सगुण संगे, मने झाले दंग ब्रह्मानंदी. ओके, चला नेक्स्ट आहे काव्य आहे बघा, रक्ताचे नच ओघळ सुकले अजून क्रुसावरचे, विरले ना धव तुझी प्रेषिता अजूनही शब्दांचे. तर आपल्या सगळ्यांकडे तो पेपर उपलब्ध आहे. आपण उत्तर घेऊयात. पंचवीसचं उत्तर आहे दोन, सव्वीसचं उत्तर आहे चार, सत्तावीसचं उत्तर आहे तीन. <clears throat> Passage आहे अठ्ठावीसचं उत्तर आहे दोन, एकोणतीसचं उत्तर आहे चार आणि तीसचं उत्तर आहे एक. बघा अशा प्रकारे दोन हजार चोवीस <clears throat> चा दोन हजार चोवीसचा आपण पेपर एक डिटेल डिस्क्रिप्शन पाहिलं तीस प्रश्नांचं. लगेच आपण पेपर दोनचं सुद्धा पाहणार आहोत. त्याचबरोबर आपण दोन हजार तेरा ते दोन हजार चोवीस एकूण पेपर एकचे आठही पेपरचं स्पष्टीकरण विथ ॲन्सर सर्व डिटेल आपल्या यूट्यूब चॅनलला उपलब्ध आहे. पेपर दोनचंही उपलब्ध आहे, त्याचबरोबर इतर सर्व विषयाचं सुद्धा उपलब्ध आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांनाही शेअर करा. त्याचबरोबर आपलं ओएसिस करिअर पॉईंटचं यूट्यूब चॅनल, आपलं महा टी ई टीचं टेलिग्राम चॅनल व आपलं ओएसिस करिअर पॉईंटचं ॲप, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे किंवा प्ले स्टोअरला ओएसिस करिअर पॉईंट सर्च करा व आपले इतर ऑनलाईन प्लॅटफॉर्म तुम्हाला उपलब्ध आहेत. धन्यवाद.